नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंधारीत विविध शाळांमध्ये प्रवेश सोहळा संपन्न. प्रतिनिधी जाकीर बेग, अंधारी. दिनांक 15 जून शनिवारपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू वर्षाच्या शैक्षणिक सत्रास सुरुवात झाली. शासनाने पारित केलेल्या आदेशानुसार आज विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आले. त्याच अनुषंगाने अंधारी येथेही विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव संपन्न झाला. जिल्हा परिषद शाळेतर्फे विद्यार्थी व पालकांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून सकाळी गावातून विद्यार्थी प्रभात फेरी काढण्यात आले. केंद्रीय प्राथमिक शाळा अंधारी येथे इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थ्यांना पुष्पहार व पालकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच पाठ्यपुस्तकही वितरित करण्यात आले. तसेच नॅशनल महाविद्यालय अंधारी येथे इयत्ता पाचवीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तकही देण्यात आले. अंधारी प्रशालेमध्ये इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर गावचे उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, रमेश तायडे, मुख्याध्यापक एकनाथ जाधव, पत्रकार रईस शेख यांच्या हस्ते शालेय पुस्तकांचे वाटप करण्यात आले. तर कार्यक्रमास केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अशोक गोंडाळे, प्रशालेचे शिक्षक भाऊसाहेब साबळे, अनिल मेश्राम, भाऊसाहेब गोराडे, रंगनाथ काथार, संतोष हावळे, अर्चना हिमगिरे, प्रशांत गायकवाड, संजय जगताप, प्रवीण बोर्डे आदींसह प्रशालेतील शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन भाऊसाहेब गोराडे यांनी केले.